माजी क्रिकेटपटू सलील अंकोला यांच्या आईचा मृत्यू झाल्याचं सध्या समजत आहे. पुण्यात राहत्या घरी ही मृत्यू झाल्याची माहिती मिळते. गळा चिरलेल्या अवस्थेत हा मृतदेह आढळलेला आहे. हत्या की आत्महत्या, पोलिसांकडून या संदर्भातली चौकशी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. धक्कादायक अशी आपण बातमी पाहतोय. माजी क्रिकेटपटू सलील अंकोला यांच्या आईचा हा मृत्यू झाल्याचं पाहायला मिळत आहे. पुण्यात राहत्या घरी ही मृत्यू झाल्याची माहिती मिळते आणि गळा चिरलेल्या अवस्थेत हा मृतदेह आढळलेला आहे. अकोल्यातून ही धक्कादायक अशी आपण बातमी पाहतोय. माजी क्रिकेटपटू सलील अंकोला यांच्या आईचा हा मृत्यू झालेला आहे. पुण्यात राहत्या घरी मृत्यू झाल्याची माहिती मिळते. तर गळा चिरलेल्या अवस्थेत हा मृतदेह आढळलेला आहे आणि हत्या की आत्महत्या याचा तपास सध्या पोलीस करतायत. दुःखद अशी आणि धक्कादायक अशी आपण बातमी पाहतोय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, दुःखद अशी आणि धक्कादायक अशी बातमी, माजी क्रिकेटपटू सलील अंकोला यांच्या आईचा मृत्यू झाल्याचं सध्या समजत आहे. काय अधिकची माहिती या संदर्भातली?
नक्कीच, माजी क्रिकेटपटू सलील अंकोला यांची आईचं जे निवासस्थान आहे ते पुण्यातल्या प्रभात रोडवरती आहे. त्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. प्राथमिक स्वरूपामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. खरं तर गळा चिरून हा मृत्यू झाला असल्याचं पोलीस प्राथमिक माहिती सांगतायत. मात्र नेमकी ही हत्या की आत्महत्या याचा शोध जो आहे तो आता पोलीस करतायत. हा संशयास्पद मृतदेह जो आहे तो पोलिसांना आढळलेला आहे आणि त्याची पुढील तपासाची जी प्रक्रिया आहे ती पोलिसांकडून सुरू करण्यात आली आहे. मात्र पुण्यातल्या प्रभात रस्त्यावरती मध्यवर्ती भागात ही घटना घडल्याने हळहळ व्यक्त केली जाते. गौरी.
हो बालाजी, पोलिसांनी या संदर्भात काय माहिती दिली आहे?
पोलिसांनी आतापर्यंत आणखी पंचनामा करायचा आहे. पोलीस त्यांच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये असल्यामुळे माहिती मिळू शकत नाही असं सांगतायत. मात्र थोड्या वेळानंतर ही सगळी माहिती त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा सांगितली जाईल आणि त्यानंतर आपल्यालाही मिळेल. मात्र आता प्राथमिक दृष्ट्या हे सगळं जे आहे ते संशयास्पद आहे आणि त्याचाच तपास जो आहे तो पोलीस त्यांच्या घरात करत आहेत.
हो हो नक्कीच बालाजी, पुढचा नेमका तपास पोलिसांकडून कशा प्रकारे केला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.